सातारा शहरातील नगरपालिकेसमोरील केसरकर पेठ येथे रात्री 12 वाजता दरड कोसळली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, तर दरडीखाली वाहने अडकलेली आहेत. ही घटना रात्री 12 वाजता घडली. त्यावेळी बारटक्के कुटुंबीय भयभीत झाले होते. या संदर्भात नगरपालिकेला कळवून देखील नगरपालिका दुर्लक्ष करत असल्याचा आरोप रहिवासी देवेंद्र बारटक्के यांनी केला आहे.
कुठं पडलं?
हे कसं आहे माहिती आहे का, काल रात्री मी रात्री 12 वाजता माझ्या मुलीला सोडायला गेलो होतो. त्यावेळेस मी नेमकं 12 वाजता येताना आत येता येताच मला दिसायला लागलं की रात्री काय ते पडतंय, म्हणून मी 2 सेकंदासाठी थांबलो. ते बघेपर्यंत एवढा मोठा असा वरनं सगळा लोंढा असा आला, असं बघण्यासारखं. माझी मिसेस वगैरे सगळी होती, एकदम घाबरली आम्ही एकदम. मला गाडीशी मागं पण घेता येत नव्हती, माझा आरसा पण तुटला मागं गाडी घेताना. आणि ते एवढं इतकं फास्ट झालं की बघेपर्यंत कळलंच नाही किती झालं. हे रात्री साधारण 12:15 वाजता झालं. आणि आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कळवलेलं आहे. माझा अर्ज आहे स्वतःचा 1 महिन्यापूर्वी की धोकादायक झालेलं आहे, आमच्या जीवास धोका आहे, असा मी अर्ज दिलेला आहे. तरीच प्रशासनानं काही यामध्ये काही केलेलं नाही आहे. आणि आता महत्त्वाचा विषय असा, आता आम्हाला भीती अशी की माझ्या त्या साईडला बघा घरात सगळे गेलेले आहे, त्या साईडच्या सगळ्या दगडे गेले आणि ती भिंत अजून पडू शकते. आता लाईटचा खांब किती मोकळा झाला आहे बघा, ते बघा आत्ताच पडते, ते बघा ते पडतंय बघा. आता एवढं करून सुद्धा, आता एवढं होऊन सुद्धा कोण प्रशासक ह्याच्यावर कोणतंही लगेच कारवाई करत नाहीये. ह्याच्यावर आम्हाला वाईट असं वाटतं की या जीवास धोका आहे, आमच्या घरातली सगळी लहान पोरं वगैरे कशी जाणार, सगळी परिस्थिती. ह्याच्यावर नोंद घ्यावी सरकारनं आणि ह्याच्यावर काय असेल ते निर्णय घ्यावा आणि पटकन मोकळं करावं, अशी माझी विनंती. आणि जीवितहानी या होण्याची शक्यता आहे, त्यात माझी काय काय सायकली वगैरे सगळं आमच्या वस्तू खूप खाली गेलेल्या आहेत. आणि या जागेला जबाबदार कोण? मी अर्ज देऊन सुद्धा जर का ह्याच्यावर काही कारवाई होत नसेल त्याला जबाबदार कोण?